पर्वतरांगेत असणाऱ्या वडवणी तालुक्यातील डोंगराच्या कुशीत आणि दुर्गम भागात असणाऱ्या रुई पिंपळा या गावामध्ये आज या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब भेट देणार असल्यामुळे, त्यांच्या दौऱ्याचे नियोजन केलेलं असल्यामुळे गावकऱ्यांसह पत्रकार आणि नेते मंडळीची मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दिसून येत आहे. कारण विकासाचे मॉडेल म्हणून या गावचे सरपंच मयूर शेठ आंधळे यांनी हे गाव एक आदर्श गाव केलेलं असल्यामुळे हे बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर विकासाची गंगा वगैरे गाव म्हणून हे नावारूपास आलेले आहे. कारण विकास काय असतो हे या गावचे विद्यमान सरपंच मयूर शेठ आंधळे यांनी करून दाखवलेलं आहे. या चौसाळ्याचे माजी आमदार म्हणून श्री केशवदादा आंधळे यांनी 25-30 वर्षे या रुई पिंपळा गावचा कारभार हाकला आणि आपल्या काकांच्या पावलावर पाऊल ठेवून विकासाची गंगा आणून श्री हे एक वडवणी तालुक्याचा बीड जिल्ह्यातील विकासाचे मॉडेल म्हणून श्री रुई पिंपळा हे गाव करून दाखवलेलं असल्यामुळे आपण गावकऱ्यांना तर हे गाव अतिशय समृद्ध आणि विकासरूपी दिसून येत असल्यामुळे याचे आपण काय सांगू इच्छिता या गावाविषयी?
आमचा पहिला प्रश्न सांगतो. पहिला प्रश्न आमचा केशवदादा आंधळ्यानं ह्या गावामध्ये हा फार पुरस्कार मोठा केलेला आहे. तसेच तिथून पुढं ज्या टायमाला अनुसया मातानी गंगा वळवली कुठं माहूर घराला, त्या टायमाला इथं महेर शेटनं गंगा इथं वळवलेली. तसं काय केलंय, ह्या गावाचा असा विकास केलाय, ह्या गावाचा विकास बघायसारखा नाही. माझे केशवदादा आंधळे जे आहेत त्यांचा आमच्यावर फार मोठा उपकार आहे. महादेवाच्या चरणी त्यांचा नमस्कार आमच्या गावाला आहे. असे साहेब आमच्या गावाला येणार आहेत. फार पत्रकार जे आहेत तुम्ही, ती फार आम्हाला भेट देण्याची फार मोठी संधी दिलेली आहे. तरी पण आम्ही तुमचं मोठाही आभार मानतो आणि साहेबांना सुद्धा आम्हाला येऊन इथं मार्गदर्शन द्यायला पाहिजे, हेच आमचं म्हणणं.
अरे वा, विकासाचा वाघ म्हणून श्री या गावाला लाभलेले मयूर आंधळे यांच्या माध्यमातून श्री विकासाची गंगा आणून श्री या ग्रामपंचायतच्या माध्यमातून विकासाच्या माध्यमातून श्री आणि ग्रामविकासच्या माध्यमातून श्री जो सर्व सुविधा श्री उपलब्ध निधी दिला जातो त्या निधीच्या माध्यमातून श्री ह्या गावचे त्यांनी रुपडे बदललेले असं श्री भविष्य देखील आमच्या परीने महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून श्री विकास रूपे आणून श्री आमचे काका माजी आमदार केशवदादा आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली भविष्यात देखील एक आदर्श गाव करून दाखव अशी प्रतिक्रिया रुई पिंपळा येथील गावकरी लाईव्ह दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिवेकर, बीड.